हॅलो गाईज, तर बघा काल औरंगाबादमध्ये किती भयंकर तुफान होतं. एवढं भयंकर तुफान होतं ना काल, तर वारं, वादन, पाऊस खूपच. काही लोकांच्या घरावरचे पत्र पण उडाले, असा आवाज येत होता धड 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 धड. तुम्ही बघू शकता, बघा असलं भयंकर तुफान होतं कालचं. काल काल चार पाच वाजता खूपच भयंकर होतं. बघा किती पाऊस, वारा, वावदान. आमच्या घरावरचा झेंडा पण उडून गेला. कालच्या न्यूजमध्ये पण बातमी आली असेल की और संभाजीनगरमध्ये खूपच मोठं चक्रीवादळ आलेलं आहे. खरंच काल खूपच असं मोठं चक्रीवादळ आलं होतं ना, खूपच मोठं. आता थोडं नॉर्मल झालं म्हणा. खूप आवाज येत होता खूप.